हॅलो एव्हरीवन, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आजच्या व्लॉगमध्ये आम्ही दोघं एकमेकांना क्वेश्चन विचारणार आहे. दहा दहा क्वेश्चनची आम्ही बेट ठेवलेली आहे. ते मला दहा क्वेश्चन विचारेल, मी त्यांना दहा क्वेश्चन विचारेल. आता बघू ते क्वेश्चन काय असते, कशाबद्दल असते. तसं तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच आम्ही की काय क्वेश्चन आहे काय नाही. आता एकदा काय करतो आम्ही दोघं पण ना दहा दहा क्वेश्चन राईट करून घेतो आणि जर समजा त्या दहा क्वेश्चनपैकी जर उत्तर बरोबर आलं तर आम्ही दहा दहा पाणीपुरीसुद्धा ठेवलेली आहे. तर उत्तर बरोबर आलं तर नॉर्मल पाणी टाकून पाणीपुरी खायची आणि जर उत्तर चुकलं तर समजा आता त्यांचं जर उत्तर चुकलं तर मी काय करेल, माझ्या मनानं मला जेवढं तिखट टाका वाटेल त्या पाणीपुरीमध्ये तेवढं तिखट टाकून देईल मी. लाल तिखट, इथं लाल तिखट ठेवलेलं आहे मी. सो मला जेवढं वाटेल तेवढं लाल तिखट टाकल आणि त्यांना खायला देईल जर उत्तर चुकलं तर. असं काहीतरी चॅलेंज असणार आहे, पण त्या अगोदर आम्ही ना क्वेश्चन राईट करून घेतो. किती वेळची मी क्वेश्चन लिहिती पण मला अक्षरशः क्वेश्चन काय विचारू हेच समजत नाही आहे. एवढ्या वेळचे लिहिले ना, आत्ताशिक म्हणजे सात क्वेश्चन झालेले आहे आणि त्यांचे झाले पण मला वाटतं अकरा बारा झाले. किती झाले?
माझ माझ्याकडे पंधरा क्वेश्चन झालेले, मी कोणते पण विचारू शकतो दहा.
बापरे. आता हे ना इथं आलेले, त्यामुळे मी माझी वही अशी झाकून घेतलेली आहे ते बघू नये म्हणून. पण मला आणखी तीन क्वेश्चन काय विचारू ते समजत नाहीये.
अरे माझ्याकडे तर किती प्रश्न झाले.
यांनी ना चॅट जीपीटीचा हे घेतला सल्ला. ओके, मी नाही, मी माझ्या मनाने विचारलेले त्यामुळे. चला, जे राहिलेले क्वेश्चन आहेत ते मी
नाही, चॅट जीपीटीने फक्त मी चार पाच घेतले, बाकीचे मनाचे.
ओके. पण आता मी सगळे मनाचेच घेतले आणि आणखी तीन राहिले ते सुद्धा मी माझ्या मनानेच लिहिणार आहे.
फायनली आता आमचे क्वेश्चन लिहिणं झालेले आहे. हिनं खूप जास्त टाइम लावला क्वेश्चन लिहायला बरं का.
मला आठवतच नव्हतं काय क्वेश्चन विचारू काय नाही. आता जे आठवलं ते मी क्वेश्चन आता लिहिलेले आहे, डायरीमध्ये लिहिले होते, त्याचे फोटो काढून घेतले, कारण एवढी मोठी डायरी यांना लगेच दिसन, त्यामुळे मी ना फोटो काढून घेतले.
<laughs> आणि दोघांचे क्वेश्चन एकमेकाला माहीत नाही, टोटली सिक्रेट आहे.
नाही ज्याने
आणि माझे क्वेश्चन रॅन्डमली, मला मी जास्त विचार करून नाही लिहिले, पण हिना खूप विचार करत. मला असं वाटतंय हे सगळे जे तिखट आहे मलाच खावं लागेल. <laughs>
काय माहित आता मला भीती वाटती मला खावं लागतं की काय. चला आता आपण स्टार्ट करूया. सो पहिला क्वेश्चन कोण विचारतं?
कोणी पण तू विचार.
तुम्ही विचारा.
मी तर ठीक आहे, माझा पहिला क्वेश्चन माझ्या मोबाईलमध्ये मी तो पण विचारतो.
मी पण मोबाईल.
तर माझा पहिला प्रश्न आहे तुला. आणि हा प्रश्न असे म्हणजे असं आमच्या दोघांविषयीच आहे, आमच्या लाईफबद्दल किंवा आमच्या रिलेशनबद्दल. ठीक आहे. हम्म. तू मला सांग, मला सगळ्यात जास्त हसू कशामुळे येतं?
सगळ्यात जास्त हसू कशामुळे येतं?
अं,
मी चिडते तेव्हा. बरोबर?
ही चिडली मला कस का हसू येईन?
तुम्ही हसतेच, मी जेव्हा चिडते तेव्हा हे हसतेच, बरोबर आहे का?
अजून सांग, विचार कर.
हसू कधी येत?
मला सगळ्यात जास्त हसू कधी येतं?
आता हा काय क्वेश्चन?
प्रश्न काही पण असू शकतो.
हसू एखादा जो रील बघता बघता तुम्ही जर एखादं जोकची रील बघितली तर.
नाही, पहिला बरोबर सांगितले ना.
<laughs> ये हा बरोबर ओळखलं.
ही ही चिडली का मला लय हसू येतं जास्त, कारण की बिना कामाची चिडती. ठीक आहे.
जिंकले. हे खाऊ शकते मी नॉर्मल?
हो. हम्म.
बाप, मला वाटलं चुकले आता.
बापरे, काही हो, पण हे वाटायला नाही आलं पाहिजे. बघा किती मिरकुट आहे. हम्म, चालते.
आता जिंकले ना हो, पहिली तरी चांगली आली.
देवा मला पण पहिली चांगली होते.
माझा पहिला क्वेश्चन आहे की माझी शूज किंवा सँडलची साईज काय?
मला शूज किंवा असं- माझी आठ आहे माझी, तर हिची
नाही, ते आठ सात तसं नाही, माझं थर्टीच्या लाईनमध्ये, म्हणजे थर्टी फोर्टीच्या लाईनमध्ये.
हां, शूजचा इथं पहिलेच पोराल मी. Thirty two.
Wrong. आणखी एकच चान्स आहे, एकच चान्स आहे, कारण दोन दोनच चान्स आहे प्रत्येकाला.
ओ,
चल स्टार्ट करते मी.
Thirty four.
Wrong. चला, पहिलीच पाणीपुरी यांना आलेली आहे.
जे नाही व्हायचं तेच झालं देवा. अरे बा-
एवढं सगळ्यांनी हे लाल तिखट खूप जास्त तिखट आहे. पाणी तुमच्या पाणी तुम
जरा कमी टाका, मला उद्या ऑफिसला जाणे. उद्या ऑफिसला जाणे मला.
पाणी तुमच्या मनाने घ्या किती पाहिजे काय, कारण त्यांना जास्त पाणी आवडत नाही.
हम्म. बापरे,
ये पहिले मी जिंकलेले, हे हरले.
पाणी पण नाही तर बापरे,
तिखट आहे
एवढी काही जास्त नाही लागली.
म्हणजे याच्यापेक्षा जास्त टाका आता मी. <laughs> चला विचारा.
हम्म. माझा दुसरा प्रश्न, कोण युजलेस वाद जास्त करतं? म्हणजे बिना कामाची भांडतं कोण?
मी ज्याला की रिझन बी नसतं तसे भांडणं मी करते, बरोबर?
पहा स्वतःच्या किती कॉन्फिडन्स हिला.
येस, कारण भांडणाची सुरुवात ही माझ्यापासूनच होती, त्याला रिझन लागत नाही कोणतंच, बरोबर आहे का? की दुसरं काही?
हम्म, ही बिना कामाची भांडती.
मी जिंकणार आहे वाटतं.
आणि मी ह्या क्वेश्चन मधून हिला काहीतरी शिकवण भेटन असे सुद्धा प्रश्न आणलेले.
आ काही नाही शिकवण, हे तर जिंकायचंय.
अरे बापरे, आता शिकते तिखट लागलं.
हम्म उशिरा तिखट लागतं. चला विचारा.
तू विचार ना आता.
हम्म
हम्म. लवकर काय पटपट विचार.
माझा फेवरेट कलर.
ब्लॅक.
अजून
नाही, एकच.
आणखी आवडतो मला ब्लॅक आणि आणखी
अं, असा आकाशी कलर.
हा पण तो कशात मोडतो मग?
Blue, blue type.
Okay, black and blue is a correct. Okay,
Wow, या टायमाला नाही भेटलं मला.
कॉमन काही काही मी मुद्दाम कॉमन विचारले, कारण एवढं तिखट जर खाल्लं तर उद्या ऑफिसला जाणार नाही ते, त्यामुळं. हम्म, चला आता तुम्ही.
तिसरा प्रश्न, मला सगळ्यात जास्त काय खायला आवडतं?
सगळ्यात जास्त काय खायला आवडतं, म्हणजे कशामध्ये, जेवणामध्ये की बाहेर?
फूड काही पण,
बाबू
बाहेरचं नाही पण चल.
घरातलंच आहे का?
हम्म.
मटन <laughs> जे की इथं भेटत नाही.
नाही. कधी का दोन वर्षात अजून केलं नाही ना मटन, म्हणती मटन.
काय आवडतं? दाबाट्या.
राईट.
ये सेकंड याला का नाही होत जिंकले. मी अगोदरच दाबट्टी बोलणार होती, पण म्हटलं बघू बोलून.
बापरे, तू अजून एक बी तिखट नाही खाल्ली.
गाईज येस, मला एक पण तिखट नाही आलेली आहे.
चल विचार लवकर.
मी विचारू का?
हम्म.
थांबा, आता खायच्या अगोदर मी त्यांना क्वेश्चन विचारते. माझं फेवरेट स्ट्रीट फूड कोणतं?
स्ट्रीट फूड.
हा
स्ट्रीट फूड त्याला म्हणता का नाही? पिझ्झा नाही, स्ट्रीट नाही आहेत ते. हेच पाणीपुरी. मग अ, पाणीपुरी दररोज खातील म्हणे.
तरी हारले दोनदा, आता लास्ट चार.
हम्म, हम्म, पाणीपुरी पाणीपुरी समोसा.
रॉंग.
ओ.
सँडविच. एवढं सँडविच आवडतं मला तरी माहित नाही त्यांना. सँडविच नाही आवडत.
आवडतं पण जास्त तू पाणीपुरी खाती ना.
आता सँडविच नाही दररोज खाऊ शकत, कारण ब्रेड एवढे शरीरासाठी चांगले नाही आहे. चला तिखट आता यांना चुकले,
ओके. अरे बाप, दोन.
थोडं कमी टाकते कारण अगोदर लय तिखट लागलं त्यांना. मला उद्याचा <laughs> टेन्शन. तोपर्यंत तुम्ही मला क्वेश्चन विचारा. खायला काय लागलं?
हम्म. हम्म, हम्म.
माझा सगळ्यात जास्त आवडता, मी जास्त मूवी पाहत नाही पण तरी एक मला कोणता जास्त मूवी आवडतो?
हाच प्रश्न आहे आता मला, हे मूवी पाहता का नाही?
हम्म, हम्म,
आवडता मूवी? ये बाबा, आता नक्की मला तिखट आहे. हम्म, आवडता मूवी
हम्म,
बॉर्डर
हम्म, हम्म.
नाही, एम एस धोनी.
ओ.
बरोबर. अरे बापरे, बरं झालं आठवला सेकंड याला तरी. बरोबर.
M S Dhoni the untold story हा मूवी मला म्हणजे आवडतो.
खूप जास्त आवडतो त्यांना. का बरं की त्यांचा आवडता प्लेअर विराट कोहली आणि धोनी, सो that's why मला लगेच क्लिक झालं.
हम्म, हम्म. चल तो विचार तोपर्यंत.
मी विचारू?
तीन तीन झाले ना का चार चार?
काय माहिती.
माझे चार झाले, तुझे तीन झाले.
ओके.
हम्म.
आज सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात पहिले मी तुम्हाला काय बोलले?
ओ, अरे हिनं काय प्रश्न आणले? काय बोलले सकाळी उठल्या उठल्या?
हम्म.
हम्म, सकाळी उठलो तेव्हा, हा आठवलं मला.
हम्म.
किती वाजले हो?
हम्म.
हा मला आठवलं.
त्या अगोदर मी गुड मॉर्निंग बोलले.
गुड मॉर्निंग आंघोळ झाल्यावर बोलली.
हो, नाही, कारण आम्ही दोघं पण सांगतो, जे अगोदर उठलं का ते गुड मॉर्निंग बोलतो. गुड मॉर्निंग बोलले आणि त्यानंतर बोलले की किती वाजले हो.
बर.
हरले.
अरे बाप, तिसरी तिखट. हा.
कारण हे असं सिरियस घेतच नाही क्वेश्चनला. लय तिखट लागतंय का?
नाही नाही,
<laughs> मला त्यांच्यावर डाऊट.
मला हिला कमीत कमी एक दोन तरी तिखट खाऊ घालायचे असं काय प्रश्न हा आता.
तुम्ही तीन तिखट खाल्ल्या, मी एक पण नाही खाल्ली. याच्यावरून समजून घ्या कोण कोणाला जास्त ओळखतं.
हम्म.
विचारा क्वेश्चन.
हम्म.
मी एक पण नाही खाल्ली. आणि याचे सगळे आन्सर मी झाल्यावर नक्की दाखवण खरं होते की खोटं. नाही तर असं वाटेल की चुकीचे आहे म्हणून यांनी जास्त खाल्ल्या तिखट. विचारा.
हम्म. माझ्या गाडीचा, नाही नाही, सॉरी, तिला माहिती आहे. Sorry, cut cut.
गाडीचा. ठीक आहे, thank you thank you.
हा, मी कोणत्या साईडला जास्त झोपतो?
काय काय क्वेश्चन विचारले यांनी? उजव्या.
<laughs>
करेक्ट. किती कॉमन क्वेश्चन काढलेले यांनी, म्हणून एवढ्या लवकर यांचे क्वेश्चन झाले होते. बरोबर आहे ना उजव्या?
हम्म.
चला मी क्वेश्चन विचार.
माझे सुरुवातीचे पाच सोपे होते, आता पाहिजे तो.
बापरे.
हम्म.
आता मी विचारते त्यांना, सध्या माझा फेवरेट असलेलं सॉन्ग कोणतं?
हम्म.
काकन मूवी मधलं.
हम्म.
येस. पण सॉन्ग कोणते आठवत नाही मला.
हे काकणच,
काकन, हा राईट राईट.
कारण सध्या मी तेच ऐकत असते भांडे घासताना, घर झाडताना वगैरे.
<clears throat> चला.
विचारा.
हम्म. मी जेव्हा फर्स्ट जॉबला लागलो तेव्हा मला किती पेमेंट होतं?
सगळ्यात फर्स्ट सॅलरी.
हां.
बापरे बापरे बापरे, जुना क्वेश्चन आहे पण येस, अठरा हजार समथिंग. करेक्ट तर नाही सांगू शकत मी, पण अठरा हजार.
हम्म. हम्म. पहिला पहिली सॅलरी.
हो, सगळ्यात पहिली सॅलरी अठरा हजार.
No.
Thirty three thousand.
ओ
हारले.
यस.
किती सांगा?
चलो. सोळा हजार पाचशे.
अरे यार, मी अठरा हजार समथिंग. ओ तिखट <laughs> नाही ना,
मी तिन्ही पाणीपुरीचं एक कटी टाकतोय आता.
नाही ना. हो
हम्म, पाणी तुझ्या मताने.
बापरे, एवढं तिखट टाकलं त्यांनी.
नाही, थोडंच आहे, दिसतं जादा पांगून टाकलं मी असं.
सोळा हजार. मी अठरा का बरं बोलले?
हा, तोपर्यंत प्रश्न विचार.
मी का?
हम्म, खाऊस तर.
ओके थांबा, क्वेश्चन आता मी बघते. आपल्या दोघांची कॉमन चॉईस कोणती?
आपल्याला आपणच दोघं एकमेकांची कॉमन चॉईस आहे.
नाही, ती नाही, कारण आमचं ना एक म्हणजे सगळ्या गोष्टी अशा अपोजिट आहे, फक्त एकच जी गोष्ट आहे की आमची कॉमन आहे.
हम्म, म्हणजे कशा टाईप? हा, आम्हाला दोघाला मूवी जास्त बघायला आवडत नाही.
हम्म. आवडत नाही, पण काय करायला आवडतं मग?
आवडतं.
हम्म. कॉमन चॉईस कोणती आहे?
हा, फिरायला आवडतं.
येस.
ओके. वाव, वाचलं.
तरी फर्स्ट याच्यात एक पण आन्सर देत नाही येते, फक्त काकण दिलं.
आ, पण देतोय ना.
हम्म.
चल तू घे आता प्रश्न.
विचारा. येईल असं वाटतंय. विचारा ना पटकन.
हा, हो.
पाणीपुरी एवढी तिखट लागली ना मला, मी कारण एक्सप्रेशन नाही दिले, पण आता
माझा सर्वात आवडता
विचार.
क्रिकेट खेळाडू कोण?
विराट कोहली.
नो.
आ विराट कोहली तुम्हाला मग एम एस धोनी.
नो.
पण सध्या विराट कोहली.
सॉरी, प्रश्न चेंज करतो हा.
अहो का बरं असं?
माझा सर्वात आवडता बॉलर कोणता?
आता मला ते एवढं नाही माहित ना बॉलर आणि ते कोण आहे.
हम्म.
विराट कोहली यांना आवडतो, पण आता तो तर बॉलिंग करत नाही, आता मी काय सांगू?
मी ह्याच्यामध्ये बॉलर लिहिलेलं आहे, पण ते हिला सांगायला विसरलो.
बॉलर, आता मला बॉलर जास्त माहितीच नाहीये.
हम्म.
हार्दिक पांड्या.
जसप्रीत बुमराह.
अरे
चलो.
आता कमी टाका, कारण अगोदर खूप जास्त तिखट लागलं.
तुझ्या हम्म. दोन, मी तीन खाल्लेले आहे ना, आताशी दोन खाल्ल्या आणि माझे प्रश्न झालेले आठ, हिचे झालेले सात.
खाणं झालं, हा खाणं झाल्यावर खूप जास्त तिखट लागतंय.
हम्म, खा.
बापरे.
प्रश्न सांग. घामाला तो तिखट खाऊ खाऊ.
आपण दोघांनी सोबत बघितलेला सगळ्यात पहिला मूवी.
ओ तानाजी.
दोघांनी, not a family सोबत. तानाजी आपण फॅमिली सोबत पाहिलेला आहे.
हम्म. दोघांनी का वडोदराला? हा, म्हणजे मूवीचं नाव, अरे मूवी कोणता? हा, छावा. राईट.
तिखट
कानातून धोरणे का?
मला पहिले याला तिखट नाही लागलं एवढं. कमी टाका,
चल, मी तुला प्रश्न विचारतो त्याच्या आधी.
खूप जास्त तिखट आहे. कमी टाका, खरंच लय जास्त तिखट लागलं.
माझी कोणती गोष्ट अस- नाही.
पाणी पिऊ शकते का प्लीज?
ये ये पी. ये पी. गोड आहे, गोड आहे खरंच.
नाही नाही नाही, आणखी तिखट लागलं.
ओय, ठीक आहे. मला म्हणजे माझा कशाहून असं कळतं तुला की मी रागामध्ये आहे, की मूडमध्ये नाही आहे असं?
तुमचे एक्सप्रेशन आणि शांत बसणं. मला खूप जास्त तिखट लागलं. <laughs> हे करेक्ट आहे का सांगा मला, दुसरी पाणीपुरी खायची.
एकच सांग.
तुमच्या एक्सप्रेशन वरूनच समजतं मला की तुम्ही रागात आहे वगैरे. करेक्ट करा.
मी शांत बसतो, बरोबर ओळखलं पहिले.
बापरे, मला आता ना <laughs> सांगू नाही शकत की किती तिखट लागलेलं आहे.
मी तीन खाल्ले नाही तरी दोनच खाल्ले.
मला पहिली नाही लागली खरंच तिखट, दुसरी खूप लागली. मी जे फाउंडेशन यूज करते ते कोणतं?
लेकमी नाही.
नाही चुकलं आता, हे पहिला चान्स गेला एवढ्या कॉन्फिडन्स. मला घाम सुटला त्या तिखटाला.
अरे अरे, लॅकमीच आहे ना?
लवकर सांगा. नाही, फाउंडेशन. कैसे है मेरे क्वेश्चन?
नो. ब्लॅक कलरचे डब्बे आहे पण. हम्म.
फाउंडेशन.
सोट्रो.
हम्म.
फाउंडेशनच नाही कळालं वाटतं यांना.
फाउंडेशन कळलं पण ते कलर.
ती छोटी डब्बी मी लावते.
हो.
कोणती आहे?
ते नाव नाही माहित कंपनीचं.
हरले.
हां.
क्रायलॉन.
क्रायलॉन. ओके. कमी टाक, बदला नको काढू.
कारण आता ना मला कळालं खूप जास्त तिखट लागतं, पण ते म्हणजे दाखवत नाहीये. मला खूप जास्त तिखट लागलं आणि त्यांच्यापेक्षा जास्त तिखट मी खाते बरं.
चला मी प्रश्न विचारतो.
विचारा.
आपण मला सांगतो, अशी कोणती प्लेस आहे तिथे आपण सगळ्यात पहिले फिरायला गेलो होतो दोघं जण दोघं जण? हम्म.
इकडं का आपल्या इकडलं?
तू
कुठं?
अरे
आठवत नाही यार. बीबी का मकबरा. हारले, नाही आठवत.
देवगिरी किल्ला.
हम्म येस.
यस.
ओय म्हणजे तिखट आहे का आता?
थोडं देतो आता.
खरंच खूप जास्त तिखट लागलं मला.
हे थोडं. हम्म. थोडा दिला. आणि आता फक्त दोघांचे एक एक प्रश्न बाकी आहे.
दोन दोन.
नाही, एक्स्ट्रा होते ना आपले.
नाही ना, आठ आठ झाले, दोन दोन बाकी आहे.
ठीक आहे.
आपल्या एंगेजमेंटच्या दिवशी डे डे म्हणजे वार कोणता होता त्या दिवशी? तारीख तर तुम्हाला माहिती असेल, त्यात पण कन्फ्यूज होते, पण तरी वार विचारला मी, त्या दिवशी कोणता वार होता?
हम्म. मंगळवार.
चुकले.
हम्म.
आणखी एक चान्स आहे.
बुधवार.
गेले.
हा.
गुरुवार.
ओ एम जी. आता हे प्रश्न असे ना, तुम्ही नंतर काय म्हणत सांग का तुम्हाला हे पण ध्यान नाही. हा?
कोणाचे क्वेश्चन भारी होते? कोणी जास्त तिखट पुऱ्या खाल्ल्या घ्या कोण लगी. मला जास्त टाइम लागला ना भाऊ लगे एवढा टाइम, असे काय प्रश्न आहे माझे बघ लगे किती पटकन झाले.
चला आता
मला आता तिखट पुरी ना घाम सुटतोय.
माझा, आता मी तुला डेट विषयी विचारतो. माझा फर्स्ट जॉब होता, सॉरी, जेव्हा मी वडोदराला फर्स्ट टाइम आलो आय टीमध्ये तेव्हा तारीख तर माहिती आहे तुला, पण वार कोणता होता सांग.
हां सोमवार. सोमवार.
नो.
मग आता जॉबची सुरुवात ही सोमवारपासूनच तर होती. <laughs> सोमवार नव्हता, सोमवारच होता.
नो.
हो चल हारले, कारण हे अगोदर आले होते त्या दिवशी सुट्टी होती, मला चांगलं आठवतं.
बुधवार.
बुधवार.
हम्म.
प्लीज थोडंसंच द्या.
मी चार खाल्ले आणि तीन खाल्लेले.
ही ती कशाला?
हम्म. हम्म. काय?
आता लास्ट क्वेश्चन आहे माझा, तो मी विचारते.
हम्म.
किती तिखट लागलं बुवा, आता घामाला आले.
बापरे, एकच क्वेश्चन राहिला तो पण. मला जेव्हा राग येतो तेव्हा तुम्ही राग घालवण्यासाठी काय करता?
मी का पिल्लो सॉरी पिल्लू सॉरी असं करतो.
मला हसू येते आता, कारण असं करत नाही ना.
मी सगळ्यात पहिले हिला म्हणतो नाही, मी असं शांत बसून घेतो.
पण हारले अगोदर फुकटचे नाटके केलेले पिल्लू सॉरी, असं करत नाही.
नाही नाही नाही
चुपचाप मला राग आला का शांत बसून घेते.
मीच घेतो तिखट. अरे बाप, हे टाकून देती.
मला पण खूप जास्त तिखट लागलेलं आहे, डोळ्यातून पाणी येते माझ्या आता. उद्या परेशानी आहे जवळ. शेवटचा क्वेश्चन आता नाही आली पाहिजे प्लीज.
माझ्या डोळ्याची कलर शेड कोणती आहे?
ब्राऊन.
ओ
आता कायम बघत असते ना मी तुम्हाला. ये शेवटची तरी छान मिळाली मला.
चला, झालेलं आहे आमचं चॅलेंज. त्यात मी हारलेलो आहे असं म्हणता येईल, कारण की मी चार खाल्लेले आणि ना ए तू पण आत्ता खाल्ले नाही?
नाही, कुठं खाली नाही हो.
हो आत्ता एक चार <laughs> चार चार म्हणजे दोघं पण सारखे आहे. तर हे चॅलेंज कोणी जिंकलेलं नाही है ना
पण तिखट पुऱ्या मस्त खायला भेटल्या. चांगला घाम सुटलाय आता. पटकन पाणी पिऊन तुम्हाला भेटतो आता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि कोणाचे क्वेश्चन तुम्हाला जास्त आवडले हे सुद्धा सांगा, ते सांगणार आहे.
माझे.
सो आता हा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.
Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत bye bye, love you and take care.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.